मामाच्या गावाला एकशे पन्नास कोटीचा निधी. आमदार अतुल बेनके यांच्याकडून नारायणगावमध्ये शाश्वत विकास कामांचा झंझावात. शाश्वत विकासासाठी एकूण एकशे पन्नास कोटी रुपये. सोमवारी सायंकाळपासून आमदारचं कामच बोलतंय. जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या विशेष प्रयत्नातून नारायणगावच्या शाश्वत विकासासाठी एकूण रक्कम एकशे पन्नास कोटी रुपये. विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन सोहळा. नारायणवाडी पाण्याची टाकी ते मुलुंड शेत रस्ता करणे दहा लक्ष रुपये. मिनी कॅनल ते एकनाथ शेटे घर रस्ता करणे दहा लक्ष रुपये. खडकवाडी मीना कालवा येथील साकव पूल बांधणे एक कोटी. मीना कॅनल ते गोकुळ वाजगे घर रस्ता करणे दहा लक्ष. खडकवाडी येथील अंतर्गत रस्ता करणे दहा लक्ष. पाटेखैरे मळा येथील रस्ता करणे दहा लक्ष. मुक्ताबाई ढाबा ते शिवतेज फार्मर कंपनी रस्ता करणे दहा लक्ष. पुणे नाशिक हायवे ते तारांगण सोसायटी रस्ता करणे दहा लक्ष. जुना आडगाव रस्ता करणे पंधरा लक्ष. अनुज गोल्डन सिटी रस्ता करणे वीस लक्ष. नारायणगाव येथे मुस्लिम समाज बांधव शादीखाना बांधणे तीस लक्ष. वैध वस्तू येथील सामाजिक सभागृह बांधणे वीस लक्ष. कोलेमळा येथील संत सावता महाराज मंदिर संरक्षण भिंत लोकार्पण वीस लक्ष. या शाश्वत विकास कामांचे भूमिपूजन असे फ्लेक्स नारायणगावात ठिकठिकाणी लागले असता नारायणगाव येथील बस स्थानकावर लागलेल्या फ्लेक्सवरून नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वावळ यांचा फोटो छापल्यानंतर सकाळी गायब झाला. मात्र हा फोटो कोणी गायब केला याची चर्चा आज गावात ठिकठिकाणी सुरू होती. राष्ट्रवादी काँग्रेस एन सी पी आमदार बेनके यांचे कार्यकर्ते म्हणाले की आम्हाला सरपंच डॉक्टर सौ शुभदा वावळ आणि सरपंच पती डॉक्टर पंकज वावळ यांचा फोन आला आणि फोनवरच फ्लेक्सवरील सरपंच यांचा फोटो काढण्याची सूचना त्यांनी केली, त्यामुळे तो फोटो काढून टाकला आहे. याबाबत उपसरपंच योगेश पाटील यांनी यावर प्रतिक्रिया देण्यास तूर्त नकार दिला आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.